नमस्कार, मी अभिलाषा, तुम्ही पाहताय Chhapa Kata. आज आपण बोलणार आहोत भारताच्या ऑपरेशन सिंदूर या यशस्वी कारवाईबद्दल, ज्याने पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे कंबरडे मोडले आणि त्यांच्या दुटप्पी धोरणाचा पर्दाफाश केला. 7 मे 2025 रोजी भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी अड्ड्यांवर हवाई हल्ले करून 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. यामध्ये 5 प्रमुख दहशतवाद्यांचा समावेश आहे, ज्यांची नावं आता समोर आली. चला तर मग जाणून घेऊया कोण होते हे दहशतवादी आणि त्यांच्या अंत्यसंस्कारात पाकिस्तानी लष्कराची भूमिका काय होती. ऑपरेशन सिंदूर ही कारवाई 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून करण्यात आली. या हल्ल्यात 26 निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला होता, ज्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली. भारतीय सैन्याने जैश-ए-मोहम्मद आणि लष्कर-ए-तैयबा या संघटनांच्या अड्ड्यांना लक्ष्य केलं. ही कारवाई इतकी अचूक होती की कोणत्याही नागरिकांचे नुकसान झाले नाही. पहिलं नाव आहे मुदस्सर खडियन खास उर्फ अबू जुंदल. हा मुरिदके येथील मरकज तय्यबचा प्रमुख होता आणि लष्कर-ए-तैयबचा महत्वाचा सदस्य. मुदस्सर पाकिस्तानी लष्कराशी जवळचा होता. त्याच्या अंत्यसंस्काराला पाक लष्कराने गार्ड ऑफ ऑनर दिला आणि पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. जमात उद दवाच्या हाफिज अब्दुल रऊफने अंत्यप्रार्थना घेतली, जिथे लेफ्टनंट जनरल आणि पंजाब पोलीस IG उपस्थित होते. दुसरा दहशतवादी होता हाफिज मोहम्मद जमील, जैश ए मोहम्मदच्या प्रमुख मौलाना मसूद अझहरचा मोठा मेहुणा. तो बहावलपूरमधील मरकज सुभान अल्लाहचा प्रमुख होता. हाफिज जमील युवकांमध्ये धर्मांध पसरवण्यासाठी कट्टर प्रचार करत होता आणि जैशसाठी निधी गोळा करत असे. त्याच्या मृत्यूने जैशला मोठा धक्का बसला. तिसरा होता मोहम्मद युसुफ अझहर उर्फ उस्तादजी, मसूद अझहरचा दुसरा मेहुणा. युसुफ जैशच्या शस्त्र प्रशिक्षणाचा प्रमुख होता आणि जम्मू काश्मीरमधील अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा सहभाग होता. विशेष म्हणजे तो 1999च्या IC 814 विमान अपहरण प्रकरणात वॉन्टेड होता. चौथा दहशतवादी खलीद उर्फ अबू अकाशा, लष्कर-ए-तैयबचा सदस्य, जम्मू काश्मीरमधील दहशतवादी कारवायांमध्ये सक्रिय होता. तो अफगाणिस्तानातून शस्त्रांची तस्करी करत असे. त्याच्या फैसलाबादमधील अंत्यसंस्काराला पाक लष्कराचे वरिष्ठ अधिकारी आणि फैसलाबादचे उपायुक्त उपस्थित होते. पाचवा होता मोहम्मद हसन खान, जैशच्या ऑपरेशनल कमांडर मुफ्ती अक्सर खान काश्मीरी यांचा तो मुलगा. तो जम्मू काश्मीरमधील दहशतवादी कारवायांचे समन्वयक म्हणून काम करत होता. त्याच्या मृत्यूने जैशच्या काश्मीरमधील कारवायांना खीळ बसली आहे. या कारवाईमुळे पाकिस्तानच्या दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या भूमिकेवर आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पाकिस्तानी लष्कराने दहशतवाद्यांना गार्ड ऑफ ऑनर देणं आणि त्यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित राहणं यावरून त्यांचा दुटप्पीपणा स्पष्ट होतो. ऑपरेशन सिंदूरने भारताने दहशतवादाविरुद्ध आपली कठोर भूमिका पुन्हा एकदा जगासमोर मांडली. पाकिस्तानने या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याची धमकी दिली, पण भारताने स्पष्ट केलं की कोणत्याही आक्रमणाला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल. या कारवाईनंतर भारताने अमेरिका, रशिया, ब्रिटनसह अनेक देशांना याबाबत माहिती दिली, ज्यामुळे पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढला आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताच्या या कारवाईमुळे दहशतवादाला आळा बसेल का?
तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.